नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, महागाई भत्ता वाढीची प्रतीक्षा संपणार, राज्य कर्मचाऱ्यांना तीन टक्के डी ए आणि थकबाकी मिळणार. काय आहे पाहू आपण सविस्तर. राज्य सरकारी, निम सरकारी तसेच इतर पात्र कर्मचारी आणि पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर तीन टक्के वाढीव महागाई भत्त्याचा लाभ मिळणार आहे. मात्र सध्या राज्यात सुरू असलेल्या निवडणुका प्रक्रियेमुळे या निर्णयास थोडा विलंब होणार आहे. निवडणूक आचारसंहितेमुळे निर्णय रखडला. सध्या राज्यात नगरपरिषदा व नगरपंचायतीच्या निवडणुका पूर्ण झाल्या असून पुढील महिन्यात महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकाचा कार्यक्रम वीस जानेवारीपर्यंत सुरू राहणार आहे. निवडणुका आचारसंहिता लागू असल्यामुळे राज्य सरकारकडून महागाई भत्ता वाढीबाबतचा अधिकृत शासन निर्णय सध्या जाहीर करण्यात आलेला नाही. जानेवारी अखेर शासन निर्णय, फेब्रुवारीत लाभ. निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर म्हणजे जानेवारी महिन्याच्या अखेरीस डी ए वाढीबाबतचा अधिकृत निर्णय निर्गमित होण्याची शक्यता आहे. त्यानंतर जानेवारी पेड इन फेब्रुवारी या वेतन व पेन्शन देयकासोबतच कर्मचाऱ्यांना तीन टक्के महागाई भत्ता लागू होणार आहे. एक जुलै दोन हजार पंचवीस पासून डी ए वाढ आणि थकबाकी. महत्त्वाचे म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांना ही तीन टक्के डी ए वाढ दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याची थकबाकी सुद्धा मिळणार आहे. कर्मचारी संघटनांचे निवेदन. डी ए वाढीच्या मागणीसाठी राज्यातील वर्ग चार कर्मचारी संघटनांनी राज्य सरकारकडे निवेदन सादर केले आहे. निवडणूक कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर राज्य सरकारकडून या प्रस्तावाला मंजुरी देण्यात येणार असल्याचे संकेत मिळत आहेत. कर्मचाऱ्यांना थोडी प्रतीक्षा आवश्यक. एकूणच राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ निश्चित मिळणार असली तरी निवडणूक आचारसंहितेमुळे थोडी प्रतीक्षा करावी लागणार आहे. फेब्रुवारी महिन्यात वेतन व पेन्शनधारकांना याचा थेट आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.